विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन कोटी बावन्न लाख लाभार्थ्यांपैकी तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार जणी अपात्र ठरल्याची आकडेवारी आता समोर येते. विशेष म्हणजे चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतःच एक्स या सोशल मीडिया हँडलवरून ही आकडेवारी समोर आणली आहे. आता या लाडक्या पण अपात्र बहिणींकडून वसुली केली जाणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांच्याकडून देण्यात आली आहे. लाडक्या बहिणींकडून खरंच वसुली होणार का तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यामध्ये काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचं तर काही कुटुंबांमध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे निदर्शनास आले. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस पूर्णांक चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलाय. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली होती. महाराष्ट्र सरकारने ऐन निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याद्वारे महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये थेट जमा करण्यात आले. मात्र आता निवडणुकीनंतर काही निकषांनुसार महिलांच्या पात्रतेची छाननी करून काही महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलंय. निवडणुकीच्या आधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्यापैकी बहुतेक महिलांना पैसे मिळाले. मात्र महायुतीचं सरकार सत्तेत पुन्हा आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करण्यासाठी काही निकष ठरवण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी सरकारने आयकर विभागाकडून माहिती मागवली आहे. त्यानुसार अर्जांची छाननी करण्यात येईल. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला असतील तर लाभ मिळणार नाहीये. एखादी लाभार्थी दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्या अर्जाबद्दल सुद्धा पुनर्विचार केला जाणार आहे.
एखादा लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा फायदा घेत असेल तर त्याला त्या योजनेतून एक हजार रुपये आधीच मिळतात. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना फक्त वरचे पाचशे रुपये देऊन पंधराशे रुपयांपर्यंतचा फरक भरून काढला जाणार आहे. चार चाकी वाहनं असणाऱ्या महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे आणि त्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाणार आहे. अशा महिला लाभ घेत असतील तर त्यांना यापुढे लाभ मिळणार नाहीये. आधार कार्डवर नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं अशा अर्जांची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. तसेच केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर आधारची ई केवायसी सुद्धा केली जाणार आहे. विवाहानंतर परराज्यात गेलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल तर अशा अर्जांची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. या योजनेच्या आतापर्यंत एकूण दोन कोटी चौतीस लाख महिला लाभार्थी आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केला होता. पण जेव्हा या अर्जांची पडताळणी केली तर दोन कोटी चौतीस लाख महिलाच योजनेचा लाभ घेण्यास योग्य असल्याचं दिसून आलं होतं. त्यानुसार त्या महिलांना लाभ मिळाला. नवीन आकडेवारी येण्याच्या आधी साधारण सोळा ते सतरा लाखांच्या आसपास महिला सुरुवातीला अपात्र ठरल्या होत्या. मात्र सुरुवातीपासूनच अपात्र ठरलेल्या आणि आता नवीन निकषानुसार या योजनेच्या निकषांमध्ये अपात्र ठरलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाहीये. अर्जांची पडताळणी अजूनही सुरूच आहे. त्यात आणखी काही महिला बाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तसेच सरकारच्या आवाहनानंतर साडेचार हजार महिलांनी स्वतःहून अर्ज करून या योजनेतून आपलं नाव बाद केलंय. त्यामुळे अपात्र महिलांची संख्या मोठी असणार आहे. त्यामुळे स्वतःहून अर्ज करून योजनेत आपलं नाव काढून घेणाऱ्या महिला सुरुवातीला मिळालेले पैसे परत करतील. मात्र सुरुवातीला काही हप्ते लाभ घेतलेल्या आणि आता सरकारने निकषात अपात्र ठरलेल्या महिला लाभार्थी पैसे परत करणार का, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत काही प्रश्न उपस्थित होत असताना या योजनेबाबत सरकारच्या धोरणावर काँग्रेसने सडकून टीका केली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार म्हणालेत की मत मिळवण्यासाठी ही योजना आणली आहे, आणखी शोधले तर खूप मिळतील. लोकांनी यांना हरवलं होतं, ही योजना आणून मत मिळवण्याचा प्रयत्न ह्या सरकारने केलाय. या टीकेवर आता आदिती तटकरे यांनी उत्तर दिलंय. त्या काय म्हणाले आहेत ते पाहूया.
सुरुवातीपासूनच ladki bahin yojana ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचं सरकार देऊ शकले म्हणून ती त्यांना रुचली आहे. पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे. साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार मी मान राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा वेळेला असं होतं की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे. साधारणपणे ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसमध्ये त्या ठिकाणी घोषित झाली. एक जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यातले दोन तीन महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे एक कोटी तेहतीस लक्ष होती, जे सतरा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये लाभ आम्ही वितरित केला. त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती. आणि या आधीसुद्धा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ॲक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो, त्या विभागालाच असतो. आज महिला व बालविकास विभाग जो आहे हा कृषी विभागाचा किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा किंवा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा डेटा हा ॲक्सेस करू शकत नसतं. आम्हाला त्यांच्याकडून तो डेटा प्राप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली. सहा सात लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या सहा सात लाखापैकी साधारणपणे पाच ते साडेपाच लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होते आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या. म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा हजार रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना पंधराशेच्या ऐवजी पाचशे, जे आपण जी आरमध्येच नमूद केलेला आहे की तुम्हाला टोटल पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल, त्याची जी हजार रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनंही सन्मान निधीतनंही भरली जाईल. तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला. मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे आठ लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी आठ लाखापैकी दोन लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला. त्या दोन लाखापैकी दोन ते अडीच हजार हे त्याच्यामध्ये अपात्र आहेत असं निदर्शनास आलं. सहा लाखाचा त्याच्यातला डेटा आणखीन आम्हाला अपेक्षित आहे. आता सव्वीस लाखाचा जो डेटा आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला आहे याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतोय. एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांचा डेटा मागितलेला आहे आणि तो डेटा आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भातली स्क्रुटिनी होत असते. म्हणजे आत्ता ज्या माध्यमांकडे चाललंय की चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतला आहे का एकवीस लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये दोन महिलांना आपण लाभ देत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ह्या सव्वीस लाखामधले जे अप्राप्त अपात्र असतील आणि पात्र असतील ह्याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार. असं नाही की सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे सव्वीसच्या सव्वीस लाख अपात्र आहेत, यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाइज केलं जाणार. आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे, इन्कम टॅक्सचा आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे, तो ज्या वेळेला डेटा येईल त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. ह्या सव्वीस लाखापैकी असेही असतील की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील. हा त्यांनी संकलित करून जेवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तो सगळा त्यांनी दिलेला आहे. याच्यातून आमच्या विभागाची जो निगडीत आहे तो ग्राउंड लेवलवर त्या संदर्भातली तपासणी होणार आणि त्या संदर्भातली स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर आपल्याला तो आकडा येईल की ह्यांनी जो डेटा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रत्यक्षात पात्र किती आहेत आणि अप्रा अप अपात्र किती आहेत. आणि आत्ता जो आपल्याला साधारणपणे जो काही चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय, ह्या संदर्भातली सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे विभाग I T विभागाने आम्हाला दिलेले आहेत. त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचं अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचं अकाउंट असेल म्हणून त्यांनी ते अकाउंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे. हे ज्या वेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल. हा मोघम डेटा आहे आणि हा मोघम डेटा आम्हाला I T विभागाकडनं प्राप्त झालेला आहे, माहिती व तंत्रज्ञान विभागाकडनं, कारण त्यांनी प्रत्येक जो डेटा आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे जो अवेलेबल आहे तो त्यांनी त्या त्या विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यातला हा एक भाग आहे.
आता चौदा हजार पुरुषांची आकडेवारी समोर आली आहे. आता ज्या पुरुषांच्या खात्यावर योजनेतील लाभाचे पैसे जमा झाले त्यांनी हे जाणीवपूर्वक केले की घरातील महिलेचे बँक खाते नसल्याने त्यांनी त्यांचे खाते दिले, हे तपासून पाहण्यात येणार आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनच चर्चेत आली होती. खरं तर सुरुवातीला या योजनेच्या नावावरून चर्चा करण्यात आली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी, मुख्यमंत्री हा शब्द आल्यामुळे कुठेतरी श्रेयवादाची लढाई सुद्धा होताना पाहायला मिळाली की एकनाथ शिंदे याचं क्रेडिट घेतील की ajit pawar घेतील, यामध्ये सुद्धा चढाओढ दिसून आली. आणि त्यानंतर या योजनेअंतर्गत जे महिलांना पंधराशे रुपये देण्यात येत आहेत त्यावरून सुद्धा हे पैसे कधी येतील, मग ह्याचा हप्ता कधी येईल किंवा यासाठी कोण पात्र आहे कोण अपात्र आहे याबद्दल सुद्धा अनेक चर्चा झाल्या. आणि यासोबतच विरोधकांकडून नेहमीच टीका करण्यात आली की योजना बंद होईल, ही योजना फक्त निवडणुकीपुरती होती, निवडणूक झाल्यानंतर ही बंद करण्यात येईल असं बोललं घेत जात होतं. पण नेहमीच सत्ताधाऱ्यांकडून हेच सांगण्यात आलं की जेव्हापर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत ladki bahin yojana ही राहणारच आहे, असं त्यांच्याकडनं सातत्याने सांगितलं गेलंय. आणि कुठेतरी असं सुद्धा लक्षात आलं होतं की इतर खात्यांचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला होता, पण ही सुद्धा गोष्ट चुकीचं असल्याचं आदिती तटकरे यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. आता ज्या अपात्र महिला आहेत त्यांच्याकडून खरंच वसुली केली जाईल का, तर आदिती तटकरे यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. पण येणाऱ्या काळात नक्की लाडक्या बहिणींच्या पदरात काय पडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजनेअंतर्गत तुम्ही पात्र आहात का किंवा अपात्र आहात, आणि अपात्र असाल तर तुमची पुढची योजना काय असणार आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या शासनाकडून तुम्हाला आणखी काही अपेक्षित आहे का, किंवा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या अंतर्गत कोणती कारवाई केली पाहिजे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.